बातमी आहे जुन्नर येथून. श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र महाराष्ट्र राज्य ग्रुप पणसुंबा पेठ जुन्नर या ठिकाणी तालुक्यातीलच नव्हे तर राज्यातील विविध भागातून येणाऱ्या दिव्यांग बंधूंच्या अडचणी सोडवण्याचे सामाजिक कार्य प्रहार संघटनेच्या अंतर्गत श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र जुन्नरच्या माध्यमातून केले जाते. या केंद्राचे मुख्य संचालक दीपक चव्हाण व अध्यक्ष अरुण शेरकर यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले, विविध समस्यांचे अनुकरण या ठिकाणी कसे केले जाते व शासनाच्या विविध योजना दिव्यांग बांधवांना देण्याच्या हेतूने या केंद्राचे उद्घाटन माजी मंत्री व आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तालुक्यातील जवळजवळ तीन हजार दिव्यांग बांधवांना या केंद्राच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यात आला. यावेळी राजे फाउंडेशनचे मुख्य संचालक श्रीकांत जाधव, ज्येष्ठ नागरिक ज्ञानेश्वर शेळके, आपला आवाज प्रतिनिधी मंगेश शेळके आदी मान्यवर तसेच प्रहार संघटनेचे अधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी, पाहुयात.
राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र महाराष्ट्र राज्य व प्रहार रुग्णसेवक म्हणून आम्ही काम जुन्नर तालुक्यामध्ये काम करतो आहे. आमचं कार्यक्षेत्र संपूर्ण भारत आहे. तर याच्यामध्ये जे दिव्यांग, विधवा, परित्यक्ता, सोडचिठ्ठी झाले, निराधार ज्येष्ठ नागरिक आहे, अशा लोकांना त्यांचं न्याय हक्क मिळवून द्यायचं काम करतो आहे. त्याच्यानंतर ज्या लोकांना संजय गांधी पेन्शन असेल, अंत्योदय रेशन कार्ड असेल, त्यांच्या जमिनीची काय जा केस असतील किंवा दवाखान्याची काही अडचणी असतील, ज्यांची बिलं वगैरे माफ होत नाही, त्या त्यासाठी आम्ही त्यांना माहिती देऊन त्यांचे बिलं वगैरे माफ करून घेतो आणि त्यांना शासनाची जे जे योजना येतील ते ते मिळवून द्यायचं आम्ही काम करतो आहे. तर या कामी मला आपले अरुण शेरकर साहेब जे आहेत हे मला पूर्ण सहकार्य करतात आहे. तसेच आमची राधेश्यामची टीम हे पूर्ण महाराष्ट्रभर काम करते. तर याच्यामध्ये जे ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग लोक आहेत त्या लोकांना विविध संघटने संस्थामार्फत आम्ही मोफत साहित्य पण वाटप करतो आहे. जसं व्हीलचेअर, कुबड्या, काठी, वाकर, सायकल, कानाची मशीन हे हे सगळं साहित्य आपण त्यांना मोफत पण देतो आहे. ज्या लोकांना काही अडी अडचणी असतील तर त्यांनी आमच्या संस्थेशी संपर्क करावा. त्याच्यामध्ये आमचं संस्था जुने एस टी स्टँड जुन्नरमध्ये श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र महाराष्ट्र राज्य म्हणून संस्था कार्यरत आहे.